मी डॅम्प काय म्हणतात त्याला, होय मी दवाखान्यात नाही येणार, मी चालले घरात थांबणार आहे. तुम्हाला सोडून येते की माघारी. आता ताई चाललेत सोलापूरला माघारी, दोन दिवस सुट्टी संपून. बसला गोल्या? Golu bye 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 bye. सोला सोलापूरला चालला? सोलापूरला चालला? नमस्कार, मी तेज तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता आमच्या घराच्या टेरेसवर आहे आणि आता तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यांना की उन्हाळा भरपूर पडलेला आहे आणि दिघंची गावात एवढा उन्हाळा नाही, कारण की इकडे सोलापूर साईडला भरपूर उन्हाळा जाणवतोय. तर स्लॅबचं घर आहे पण खाली एवढं उकडतं आहे ना, काय बोलायचं काम नाही. तर आम्ही आमच्या स्लॅबवर damp proof वापर करणार आहे, कारण की एवढं उकडतंही नाही आणि ते पेंट केल्यानंतर थोडाफार फरक जाणवतोय, त्यामुळं ते सगळीकडे लावून घेणार आहे. तर आता उद्या आम्हाला काम करायचं आहे, आज आहे शुक्रवार आहे आज, तर उद्या सकाळी आम्हाला ते काम करायचं आहे. तर त्याची बकेट आणायची वीस लिटरची आणि ह्या जो स्लॅबवर आहे ते सगळीकडे मारून घ्यायची आहे. तर त्यांनी सांगितले की स्लॅब स्वच्छ करून धुवून सगळी माती काढायची स्लॅबवरची. तर आम्ही दोघं जण आलेलो, झाडून काढलं दोघांनी, कचरा सगळा भरला आणि ते गेलेत खाली मुलं घेऊन, दोघं अभिज्ञा आणि गोल्याला घेऊन खाली गेलेत. आणि मी म्हटलं की इथं एकटी मी काम करते, कारण की का माहिती आहे का, गोल आहे ना आमचा, तो सारखा वाकून बघतोय पलीकड. आणि पलीकड तर बघा सगळं घाणताड आहे आणि त्या झाडाचा कचरा, पिंपळाचं झाड आहे मोठं माझ्या पाठीमागं, त्या झाडाचा कचरा सगळा इथं आलेला आणि पाट दोन पाट्या भरून कचरा काढलेला आहे. तर आता वरती नळ पण आहे, बादली भरलेली आहे आणि मी आता सगळं पाण्यानं माती काढून घेते, झाडून स्वच्छ काढलेलंच आहे. तर आता सगळी माती काढते. इथं बकेट भरलेच आणि दोन बकेट घेतलेत मी. तर आता नळ चालू करणार आणि पाणी पटपट मारून घेणार आहे, कारण गोलू पण आता खाली गेलेला आहे, दमवायला कोण नाही. तर या साईडला पण सगळं स्वच्छ केलेलं आहे. तर ह्या फरशांच्या मधून आता मला पाणी मारून त्यातली पाठीमागची घाण आहे ते काढायची आहे, कारण की फरशा ठेवायला दुसरी वाट जागा नाही. तर बघा इकडं पाणी मारलेलं आहे, तर वाळते बघा किती पाणी लगेच. मी जवळजवळ दोन बकेट आता पाणी मारले, सगळं पाणी मुरलेलं आहे स्लॅबमध्ये आणि इथं सगळी माती साठलेली आहे, कडरी सगळी माती साठलेली आहे. तर सगळं स्वच्छ मी करते आणि मग तुम्हाला दाखवते. आता ही बाजू सगळी स्वच्छ झालेली आहे, थोडीफार माती राहतेच आहे, पूर्ण काय माती निघत नाही, त्याला पाईप असती नाही, मग सगळी माती निघाली असती. तर स्वच्छ तुम्हाला दिसतंय का बघा, मला तर स्वच्छ दिसायला लागलेलं आहे. आणि इथं माती आलेली आहे बघा, इकडची ह्या साईडची माती इकडे थोडी थोडी आलेली आहे आणि इथं सगळी साठली माती येऊन. तर आता ही बाजू फक्त राहिल्या करायची, ही काय छोटी बा आहे बाजू आणि इकडं भरपूर मोठा आहे. तर बादली नळाला प्रेशर पण कमी आहे, त्यामुळे बादली काय पटकन भरणा झाल्या, त्यामुळे वेळ लागतोय. आणि मग काय झालं माहिती आहे का, सकाळी मी झाडून काढलं होतं, जो हॉलचा भाग आहे ना, हॉलचा पार्ट आहे तिथलं झाडून मी सकाळी काढलं होतं. आणि आत्ता राहिलेलं कचरा झाडून काढायला मी आले. आणि उद्या करायचं आहे सकाळी लवकर उन्हाच्या आत, म्हणून म्हटलं काय पलीकडचं पण झाडायचं आणि पाणी भरून ठेवायचं, म्हणजे स्वच्छ केलं की सकाळी ते कामगार आले की त्यांचे ते काम करतील. आणि आम्ही आलो, झाडून सगळं स्वच्छ काढलं, कचरा भरला आणि पाणी मारायला मी गेले आणि तुम्हाला दाखवते सुद्धा. इथं मी पाणी मारलं, ते पाणी दिसतंय ना खाली, तिथं पाणी मारलं. पाणी मारलं तसं कबूतर आले, एक पांढरं शुभ्र कबूतर, एकच त्याला काळा डाग होता फक्त, कुठं पंखावर का डोक्यावर होता का आता आठवत नाही. एकच कबूतर आलं आणि पाणी पिलं, जरा वेळ बसलं आणि मग गेलं. मी व्हिडिओ करणार होते पण व्हिडिओ करायच्या आधीच ते उडून गेलं पाणी पिऊन, त्यामुळे काही व्हिडिओ करता आला नाही. जर ते परत कधी कबूतर आलं तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाख. आणि बादली पण भरलेली आहे आता, भरल्या, मी पाणी मारते आणि स्वयंपाक करायला जाते खाली. आता माझं बऱ्यापैकी काम झालेलं आहे. तर इथं पाणी साठलेलं आहे, ते पाणी फक्त मी घालवायला लागलेलं आहे. आणि मगाशी मी तुम्हाला जे सांगितलं कबूतर आलेलं पाणी प्यायला, ते कबूतर आलेलं आहे, तुम्हाला दाखवते. बघा दिसतंय का कबूतर, जवळून दाखवते जरा. पाणी हुडकायला लागले कबूतर. आता बघा पाणी पिते जाऊन, मी काही जवळ जाणार नाही त्याच्या, मी जवळ गेली की उडून जाईल, घाबरते भरपूर ते. त्याला माहीत झालं इथं पाणी प्यायला मिळतं तर त्या इथं रोज येणार पाणी प्यायला. कसं बघतोय बा इकडं तिकडं, काय तर खायला टाकलं पाहिजे होतं. आता काय खायला पण नाही मी आणलं वरती, आता यांना सांगायला लागेल काय तर खायला आणा म्हणून. गेलं उडून.
अरे
मागं सरक,
अंगावर उडते बरं का, निघत नाही बघा.
हा उडला अंगावर, निघत नाही परत. इकडं माग.
नाही दाखवणार.
कलर द्यायचा आहे पण अजून थोडं आमची ही पोरं जरा लहान आहेत हो, घाणे घाण करते ती.
नाही कलर चांगला आले की आता घाण केलं तर पुसलं कमीत कमी तेलकट बिलकट सगळं.
हे आहेच की, पण हे अं, कुठं नखपालीस लाव काय.
लय वाईट आहे.
हम्म, हम्म.
झगडा बसतो.
होय,
बघत नाही म्हणजे. हम्म, दाखवतो तसं.
ब्रश लागेल का मग का नाही?
ना हो. म्हणजे सगळे.
damp प्रूफचं काम चालू झालेलं आहे. या बिना मागचं तोंडा उडाल ते.
दिवस आहे आणि कलर damp proof colour द्यायला आलेले आहेत. तर इथे थोडा ट्रायल करून बघितला आहे, नंतर त्या बादलीमध्ये मिक्सिंग केला कलर आणि या बाजूला काम चाललेलं आहे कलर द्यायचं. ए मागं सर. आणि गोल आमचा काय खाली जायला तयार नाही, त्याला पण बघायचं आहे, उत्सुकता लागले त्याला लय.
महेश कुठं असतो?
कासेगावला.
कसं झाला?
हा
हो.
ए तुला मार खायचंय का?
ए
चल खाली. आगाऊपणा करतोय का लय?
तुला.
आता वरती damp proof कलर द्यायचं काम चाललेलं आहे आणि मी मंचुरी करायला घेतली आहे. तर इथं मंचुरी तर कोबी खिसून घेतला आहे, दोन गड्डे कोबीचे घेतले होते आणि नंतर ह्यात बीट घातले खिसून लाल कलर यासाठी आणि इकडं आलं आणि मिरचीची पेस्ट करून घेतली आहे. तर आता ही सगळं मी मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकून मळून घेणार आहे पीठ. आणि आता तोपर्यंत मी चहा ठेवते, कारण की ते वर काका आले ते कलर द्यायला, त्यांना चहा ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये मीठ, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. तर हे पीठ मळून घेते एकसारखं, नंतर ह्याचे मंचुरियनचे भजी थोडे थोडे छोटे छोटे टाक सोडायचे. मंचुरियनचं पीठ मळून झालेलं आहे आणि मंचुरियन तळायला टाकले कढईमध्ये. तर कलर बघा बीटामुळे कसा दिसतोय लाल. त्यात अजून कॉर्नफ्लॉवर थोडे कमी पडलेले, कडक होत नाही, त्यामुळे कॉर्नफ्लॉवर टाकून तळायचं आहे नंतर. केले
हे आहे का ते
सगळे आहे तुम्ही चाललं आता सोलापूरला निघाले सगळे, आता घर मोकळं दिसतंय.
दारात ती गाडी निघते निघते परत पावसात.
हा जात आहे ती उन्हानं निघून.
निघते पावसाने
चला.
मी पण येणार आहे तुमच्या बरोबर. बाय काय बाय.
इकडून या रुद्रा.
धान बघा खाली.
हा होय, मी दवाखान्यात नाही येणार, मी चालले घरात थांबणार आहे, तुम्हाला सोडून येते की माघारी. आता ताई चालले सोलापूरला माघारी, दोन दिवस सुट्टी संपून.
पुढे ठेव. आण इकडं. खाली बघ, घाण आहे. मम्मीकडे आण तिथं. आण दे. रुद्राला बघा मम्मी, घाण आहे.
नाही बसते पुढं, बसू दे की त्याला.
हा, पुढे गाडी घेऊ दे पहिलं. हा, मग तिकडे उभा घेऊन त्याला.
हा रुदा इकडे या तू, ए इकडे ये तू जरा.
आई, मी पण पुढे बसणार, गोलाने मी पुढे बसणार.
मम्मीकडे आण.
हम्म तू आणि ती पुढं बस. आणि तिथं दवाखान्यापाशी गेला लगे उतरायचं नाही गाडीत ना काय, मग गाड्या असतात बाजूबाजूला, ऊन लागतंय.
का?
ये इकडं सावली. त्यावेळी ते
होय ए पुढं बसताय ना तुम्ही? गोल <laughs> बसला गोल्या. Golu bye Bye bye.
bye.
Bye bye.
सोला सोलापूरला चालला? सोलापूरला चालला?
चल, हा निघालो.
<laughs>
ये मग, हा.
चला
चला, बाय बाय.
रंगले रंगले मेहंदी.
निवांत या. होय रंगली. <laughs> हा तर damp proof कलर सगळा देऊन झालेला आहे बघा.
चला या.
मी काय जाणार नाही आता खाली, कारण की वल्ला असलं तर वाळला असेलच म्हणा, पण जर पाय उठलं तर काय करायचं म्हणून जाणार नाही. तर कलर पण देऊन सगळीकडे झालेला आहे आणि मी काय तिकडे गेले नाही, कारण की पाय उठतील जर ओलं असलं तर, आणि ऊन पण कडक पडले त्यामुळं काय ओलं राहायची शक्यता नसेल, तरी पण मी नाही गेले. तर आता घरातले पण सगळे गेले, ताई पण गेल्या, त्यांना मला सोडून मी आले. आता मला घरातला जो पसारा झाला आहे तो आवरून स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाकात आता मी बघू एक भाजी आणि चपाती करणार आहे फक्त. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.